हॅलो फ्रेंड्स, तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, आपण आज पाहणार आहोत एक नवीन रेसिपी आणि ही खूप छान चवदार आणि चटकदार लागते. खूप शाईन असलेली सिल्वर फिश तुम्ही बघताय, ही आहे बगी फिश. तुम्ही पाहिलीच असेल, मार्केटमध्ये मिळते. तर ही फिश खूप छान सिल्वर अशी दिसते, चमकते. तर मी बगी फिश जी होती ती मी मार्केटमधूनच कट करून घेऊन आलेली होती आणि साफ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता धुवून झाल्याच्या नंतर. आणि फ्रेंड्स, ह्याच्यामध्ये फक्त सिंगल एकच काटा असतो, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे खायला खूप इझी असते ही फिश. बगी फिश बोलतात हिला. जे आपण सुकलेले ड्राय बगी असते तशीच आहे ओली बगी. तर इथे मी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहे. तर मी मॅरिनेट करायला मीठ, हळद आणि आगळ टाकलेलं आहे कोकमचं. तर कोकम आगळ तुम्ही यूज नसाल करत तर याच्याऐवजी तुम्ही कोकमाचं पाणी किंवा लिंबूसुद्धा टाकू शकता. मी इथे आगळ आणि त्याचबरोबर लिंबूसुद्धा टाकलेला आहे, कारण मला आंबटचं प्रमाण जास्त असलेलं खूप आवडतं फिशमध्ये. तर मी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तुम्ही जितका वेळ जास्त वेळ तुम्ही मॅरिनेट करून ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण जितक्या आपण मॅरिनेट करण्यासाठी जितका वेळ फिश ठेवतो त्याच्यामध्ये आंबटपणा आणि मीठ जो आहे तो छान असा मुरतो त्याच्यामध्ये आणि चव खूप छान लागते. तर मॅरिनेट केल्याच्यानंतर 4 तासानंतर मी ते लसूण जे आहे ती ठेचून घेतलेलं आहे. प्रयत्न करा की जर तुमच्याकडे अद्रक लसूणची पेस्ट असेल तर चालेल, नाहीतर लसूण फक्त ठेचून टाकली तर चव जी आहे ती खूप छान येते. तर आपल्याला लसूण जे आहे ती गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहे. आणि यानंतर मी इथे हळद टाकून घेणार आहे. हळदसुद्धा आपल्याला तेलामध्येच परतवून घ्यायचे आहे, त्याच्यामुळे कलर खूप छान येतो. आणि यानंतर मी इथे टाकणार आहे जो आपला कांदा खोबऱ्याचा वाटण असतो, गोड मसाला असतो, तो टाकून घेणार आहे. ह्याला आमच्याकडे गोडा मसाला असंच म्हणतात, वाटण, ज्याच्यामध्ये आपण कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर, धने, बडीशेप हे सर्व टाकून आपण वाटून घेतो. त्याला हे वाटण म्हणतात, गोड वाटण. तर हे वाटण आहे ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि आपला गॅस जो आहे त्याचं ते मीडियम फ्लेमवरतीच ठेवून घ्यायचं आहे.
तेल जो वाटणाला तेल येईपर्यंत सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता लो फ्लेमवरती असं भाजून दिलं की वाटण मसाले जे असतात त्यांना हळूहळू तेल सुटायला लागतो. तर छान तेल सुटेपर्यंत आपल्याला लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. तर फ्रेंड, आपल्याला 4 ते 5 मिनटं मसाला जो आहे तो भाजायचा आहे. मध्ये मध्ये आपल्याला लक्ष द्यायचं आहे, कारण आपण पाणी यूज केलेलं नाही आहे, मसाला लागण्याची शक्यता असते. आणि इथे मी तिखट मसाला आणि गरम मसाला टाकून घेतलेला आहे. इथे आपल्याला कलर येण्यासाठी काश्मीरी रेड चिली पावडरसुद्धा यूज करायची आहे, जी फक्त कलरसाठी असते, जास्त तिखट नसते काश्मीरी रेड चिली पावडर. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी जितकं फिश आहे त्याच्या प्रमाणात मी इथे लाल तिखट मसाला यूज केलेला आहे. आणि आपल्याला मसाले टाकल्यानंतर मसाले जे आहेत ते वाटपमध्ये व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला थोडंसं पाणी टाकून आपला जो मसाला आहे, आपण इथे एकदम पाणी टाकणार नाही आहोत, आपण थोडं थोडं पाणी टाकणार आहोत. पाहू शकता आपल्याला छान अशी जो मसाला आहे त्याच्यावरती छान अशी तर्री येऊन द्यायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर फ्रेंड्स, आपण जरी एकदाच पाणी पूर्ण टाकून घेतलं तर आपला जो मसाला करी असते त्याला असं तेलाची तर किंवा तर्री बोलतात तशी येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता. तर मी व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि छानपैकी आपल्याला हे कडवून घ्यायचं आहे, जो मसाला जी ग्रेव्ही आहे ती. इथे तुम्ही आता तुम्हाला पाहिजे तितकं पाणी टाकून घेऊ शकता. मला थोडंफार ड्रायच करायचं आहे, एकदम सुकं करायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी जास्त पाणी यूज करणार नाही आहे, लागेल तितकंच थोडं थोडं पाणी घेणार आहे. तर आपल्याला मसाल्याला कड आला की यामध्ये आपण जी आपली बग्गी फिश आहे ती टाकून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपण फिश टाकून घेणार आहोत. फ्रेंड्स, बगी फिश जी आहे ती खायला खूप इझी असते, फक्त एकच काटा असतो त्याच्यामध्ये, बारीक आजूबाजूलासुद्धा काटे नसतात. आणि ही जर तुम्ही आणाल तर मार्केटमधून साफ स्वच्छ करून घेऊन या.
जर तुम्हाला कापायला जमत नसेल तर. आणि यामध्येच मी जे आगळ आहे त्याचं पाणीसुद्धा टाकणार आहे, कारण आपण फिश जे होतं ते छान स्वच्छ धुवून घेतलेलं होतं आणि आगळ टाकल्यामुळे जे मच्छीला आंबटपणा खूप छान येतो. तर जर तुम्ही आगळ जास्त यूज केला तर यानंतर कोकम नाही टाकलं तरीही चालेल. तुम्ही चेक करू शकता, आपली बगी जी आहे ती अगदी पूर्णपणे शिजलेली आहे. तुम्हाला जर ह्याचं ग्रेव्ही बनवायचं असेल, मला जास्त ग्रेव्ही नको आहे त्याच्यामुळे मी पाणी थोडंच टाकलं होतं. जर तुम्हाला याचा मसाला ग्रेव्हीवाला मसाला बनवायचा असेल तर तुम्ही थोडंसं पाणी टाकून उकळून नंतर त्याच्यामध्ये फिश टाकून शिजवून घेतलं तरीही चालेल. मला जस्ट असंच भाकरीबरोबर खायला ह्याचा मसाला ग्रेव्ही आवडते अशी, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने केलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपली मच्छी जी आहे ती पूर्णपणे शिजलेली आहे आणि सर्व बाजूने तिला मसालासुद्धा लागलेला आहे. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपली बगी मसाला रेडी आहे, बगी फिश मसाला. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशा छान छान न्यू रेसिपीजसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फ्रेंड्स, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. फ्रेंड्स, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा खूप साऱ्या नॉनव्हेज रेसिपीज च्या लिंक दिलेल्या आहेत, तर तुम्ही नक्की व्हिजिट करून पहा. Thank you. पुन्हा भेटूया. Bye bye.